नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बाभळगाव रोडला आई पार्कपासून जवळ VIP लोकेशनमध्ये मेन रोडपासून 500 फूट अंतरावरती आपल्याकडे 40 बाय 50चा पूर्व दिशेचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला 30 फुटाचा रोड आहे. खूप छान लोकेशन आहे आणि ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण जे सध्या लोकेशनला आहोत हे लोकेशन आहे बाभळगाव रोडला आई पार्कच्या समोरचं लोकेशन आहे. समोरच्या बाजूला मोठा 30 फुटाचा रोड आहे. सातपाणी आणि सँक्शन लेआउटमधल्या प्रॉपर्टी आपल्याकडे आज या ठिकाणी विक्रीला उपलब्ध आहेत. 2000 स्क्वेअर फूटचा एक प्लॉट आहे आणि याच लोकेशनला 1500 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. बाभळगाव रोडला ज्यांना कुणाला 20 लाख 25 लाखच्या रेंजमध्ये प्रॉपर्टी पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. बाभळगाव रोडच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे या रेंजमध्ये प्रॉपर्टी आहेत. सातपाणी आणि sanction layout, single road, double रोडचे प्लॉट त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्लॉटच्या किमती जे आहेत ते 2000 2100पासून जवळपास 3500 रुपये स्क्वेअर फुटापर्यंत आहेत. मेन रोडला कनेक्टिव्हिटी जशी जास्त असेल तसं ते प्रॉपर्टीचा रेट हा वाढतो. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला नक्की संपर्क करा. धन्यवाद.